तुम्हाला Oral Evidence म्हणजे काय माहिती आहे का? भारतीय कायदा पुराव्यानुसार कोर्टामध्ये जो साक्षीदार येऊन साक्ष देतो त्याला Oral Evidence म्हणतात. हे तेव्हाच ग्राह्य मानले जाते जेव्हा साक्षीदाराने एकतर प्रथमदर्शनी पाहिला असेल किंवा त्याबद्दल त्याला माहिती असेल. पण अफवा मान्य नसते. जर एखाद्या ठिकाणी गुन्हा घडला असेल आणि तिथे एका व्यक्तीने ती गुन्हा पाहिला असेल आणि त्याने कोर्टात येऊन साक्ष दिली तरच ते ग्राह्य मानले जाते. अशा साक्षीदारामुळेच अनेक कोर्टात केसचा निकाल लागलेला आहे. एव्हिडन्स कोर्टामध्ये खूप महत्त्वाचे आहे, पण एवढेच लक्षात ठेवा की ते Oral Evidence देणारा व्यक्ती त्या गुन्ह्याच्या संबंधित असावा. तुम्हाला Oral Evidence बद्दल माहिती कळाली का? तर तुमच्याकडे कोणत्या अशा केसबद्दल माहिती असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.